श्री शंकर प्रसन्न हरिभक्त परायण संतकवी श्री दासगणू महाराज कृत श्री गजानन विजय ग्रंथ adhyay 12. श्री गणेशाय नमः. हे गणाधीशा गणपती, मयुरेश्वरा विमलकीर्ती, माझ्या हृदय करुणे वसती, ग्रंथ कळसासनी हा. तू ज्ञानबुद्धीचा दाता, तू भक्त मनोरथ पुरविता, विघ्न न गाते संहारिता, तूच एक गणराया. तू साक्षात चिंतामणी, चिंतलेले देश जाणी, आपल्या भक्ता लागुणी, ऐसे पुराणे म्हणतात. माझ्या मनीची अवघी चिंता, लयास नाही एकदंता, लंबोदरा पार्वती सुता, बालचंद्रा सिंधुरा रे. असो बच्चूलाल अग्रवाला, होता एका कोल्याला, धनकनक संपन्न भला, मनाचाही उदार जो. त्याने हकीकत कारंजाची, म्हणजे लक्ष्मपंत गुढ्याची, करुणोपकरणे ऐकली साशी, तेने सांशक झाला. ते खरे खोटे पाहण्यास, विचार करी चित्तास, जो तो एक समयास महाराज आले अकोल्याला. येऊन बच्चूलाला घरी बैसते झाले ओट्यावरी, की गजानन साक्षात्कारी भक्ता फुला जाणून. बच्चूलाल आनंद झाला, तो समर्थासे सेवतला, आज गुरुराया वाटते मला आपली पूजा करावी. ऐसा ऐकता भाषण समर्थ तुकविली मान, जे साक्षात असे चिन्ह श्रोते संमती दिल्याचे. बच्चूलालने तयारी तात्काळ केली ओट्यावरी, षोडोपचारे अत्यंतरी पूजन त्याने आरंभिले. प्रथमता घातले मंगल स्नान, नानाविध उटणी लावून, मग करविले परिधान वस्त्र पितांबर जरीचा. शाल जोडी अंगावरी, बहुमोल घातली काश्मीरी, एक जरीचा रुमाल शिरी अब्रेसमी आणून बांधिला. गोप घालीला गळ्यात, सलकडी ती हातात, करांच्या दाही बोटात, मुद्रिका घातल्या नानापरी. बहुमोल हिऱ्यांची वामकरी घातली पावशी, रत्नजडित कंठांची कंठी शोभा विशेष. जिलेबी राघवदास पेढे नैवेद्यास ठेविले पुढे, त्रयोदश कुणी ठेविले विडे एक्या लहान तंबकात. अष्टगंधार्गजातर सुवासिक लाविले फार, त्याने अवघ्या अंगभर गुलाब पाणी शिंपडले. एका सुवर्णाच्या ताटी दक्षिणा ठेवली शेवटी, ती होती फार मोठी रुपये होन मोहरांची. बेरीज करता 10,000 येईल ती साचार, ऐशी दक्षिणा होती थोर, किती वर्णन करू तिचे. श्रीफळ पुढे ठेवून विनय केले भाषण, महाराज माझे इच्छिमन राम मंदिर बांधावया, या माझ्या ओट्यावरी अडचण होतसे भारी, मंडप तो घातला जरी उत्सवाशी गुरुराया, त्या माझ्या मनोरथा पूर्ण करी ज्ञानवंता, ऐसे म्हणून ठेविले माता अनन्य भावे पायावरी. त्यावरी साधू गजानन देते झाले आशीर्वचन, श्री जानकी जीवन तुझा करील पूर्ण हेतू. असो आज तू हे काय केले, मला पोळ्याचा बैल बनवले, हे अलंकार घालून भले, त्याचे काय कारण? मी न बैल पोळ्याचा अथवा घोडा दसऱ्याचा, मला या दागिन्याचा काय सांग उपयोग? अरे हे अवघे विष, मला नको त्याचा स्पर्श, या नसत्या उपाधीस माझ्या मागे लावू नको. अथवा तू मोठा श्रीमान, हे दाखवया कारण, केलेस का हे प्रदर्शन, सांग मसी बच्चूलाला. ते जे आवडते जयासी, तेच द्यावे तयासी, मी वेडा पिसा संन्यासी, नागवा फिरतो गावभर. हे अवघे तुझे तुला लखला बस बच्चूलाला, तुम्हा प्रापंचिकाला या द्रव्याची जरूर. माझा यजमान भीमातटी, उभा विडेशी गजेटी, तो काय माझ्यासाठी, हे वैभव दया तयार नसे. ऐसे म्हणून काढिले दागिने अंगावरचे भले, चौबाजूस फेकेले वस्त्राची हे तीच गती. दोन पेढे खाऊन निघून गेले गजानन. हा प्रकार अवलोकून केला शोक अकोल्यात भोवतांनी. त्यात काही कारण ज्याचे लोक हजर होते साचे, ते म्हणते आपल्या वाचे, अभागी आमुचा लक्ष्मण. त्याने बचुलाला परी पूजन केले आपल्या घरी, परी कचरला अंतरी मोहदनाचा धरुण. वरघडीचे भाषण केले विनय दाखवून, ते का समर्था कारण समजणे अशक्य आहे हो. जेवी पूजा दांभिकतांची शब्दमय असते साची, पूर्तता महावस्त्राची होते त्यांची अक्षतेने. शंकरार खंड खानदानी ऐसे म्हणून यावदनी, कुचका दानानुनी ठेवी पुढे भोमुगाचा. असा दांभिक पूजनाचे फलही त्याच स्वरूपाचे, वाटुळे लक्ष्मणाचे याच कृतीने झाले हो. हा बच्चूलाल धन्य धन्य, जैसे केले भाषण तैसेच ठेविले वर्तन, याहून आगळे. आता याच्या वैभवाला आहोट हा न शब्द उरला, संत कृपा झाली ज्याला तो सुखीच राहतसे. बच्चूलालांनी तपास केला अवघ्या अकोल्यास, परी न लागला थांग त्यास समर्थांचा कोठेही. असो एक पितांबर नावाचा शिष्य शिंपी जातीचा होता गजानन महाराजांचा. शेगावी मठामध्ये त्याने सेवा बहुत केली, तपश्चर्या फळा आली. एक दिनी ऐसी झाली गोष्ट एका मठात, फाटके तुटके धोतर नेसला होता पितांबर. ते पाहून गुरुवर्य ऐशा रीती बोलले, अरे तुझे नाव पितांबर, नेसण्यान दडके धोतर, धुवास फातती नारी नर, ते न तरी झाक वेड्या.
नाव म्हणे सोनुबाई, हाती कथलाचाही वाळा नाही. नाव पाहता गंगाबाई आणि तडफडे तहानेने. तशातलाच प्रकार आहे तुझा साचार, हे फाटके धोतर उताराच्या उपयोगी. तेच नेसून बेससी उंगन जगाला दाविसी, हा घे तो मेटा देतो तुसी नेसवया कारणे. तो न करिता अनुमान राहे बाळा नेसून, यासी नको सोडू जाण कोणी काही केले तरी. पितांबर दुपेटा नेसला, हे असह्य झाले इतराला. भाऊच घातकी भावाला होतो स्वार्थ दृष्टीनी. तो वेडा वाकडा प्रकार कशाच बोलू साचार, कटाराचे उघडिता द्वार घाण मात्र सुटते हो. श्री गजानन स्वामी प्रत शिष्य होते असंख्यात, परी अधिकारी तयात दोन्ही हाताच्या बोटा इतके. पहा श्रोते का तारी वृक्ष सती नाना परी, त्यातून क्वचित कोठे तरी नजरेस पडती चंदन तरू. त्या परीच होते येथ त्यांच्या शिष्यमंडळीत काही शिष्य पितांबरा ते टोचू लागले निरर्थक. हेच का तुझे शिष्यपण, वस्त्र करती परधान, जे का समर्था कारण ल्यावयाच्या उपयोगी. तुझी भक्ती कळून आली, तू कुशाल चंद असनी मुळी, तू राहू नको या स्थळी अपमान करण्या सद्गुरूंचा. ते पितांबर म्हणाला, मी गुरूंचा अपमान केला, उलट मान ठेविला, आज्ञा ऐकून तयांची. वस्त्र हे मज त्यांनी दिले, न्यासावया सांगितले, तेच मी हो परिधान केले, ही का झाली अवज्ञा. ऐसी भवती न भवती झाली, शिष्यात तेढ माजली, ती मिटवावया माव केली. ऐशा रीती गजाननाने पितांबरास म्हणती गुरुवर, तू येथून जावे दूर, जाणते मुल झाल्यावर आई त्याला दूर ठेवी. माझी कृपा हे खरी, हे पितांबरा तुझवरी, जा हिंडून भूमीवरी पतनतासी तारावे. डोळ्यात सवे आणून करुणिया साष्टांग नमन, मागे पाहे फिरू फिरून सोडून जाता मठासी. पितांबराला कोंडलेसी, बसता वणा तांब्यापासी, चिंतन चालले मानसी निजगुरूचे सर्वदा. तेथे होता रात्रभर, उदया येता दिनकर, जाऊन बसला झाडावर, मुंग्याची आत असाने. अवघ्या आम्रवृक्षावरी मुंग्या मुंगळे होते भारी, लहान थोर फांद्यावरी आला पितांबर जाऊन. परी निर्भयसे सापडेना, स्थान तयासी बसण्या जाना. हेच कृत्य गुराख्यांना कौतुकास्पद वाटले. ते म्हणाले आपसात, हा माकडा परी कारे फिरत, हा वृक्षावरी सत्य हे काही कळेना. लहान सान फांदीला निर्भयपणे फिरून आला, परी नाही खाली पडला, हेच आहे आश्चर्य. दुसरा म्हणाला, यात काही आश्चर्य वाटण्याजोगे नाही, गजाननाच्या शिष्याठाई ऐसे सामर्थ्य असते हे.
यावरून हा त्यांचा शिष्य असावा खचित साचा, चला हा येत आल्याचा वृत्तांत सांगू गावात. गोपमुखे वृत्त कळले, कोंडलीचे लोक आले, आम्रवृक्षापाशी भले कोण आले ते पाहावया. म्हणाले पोरवासी नर, हा ढोंगी असावा साचार, बळेच करतो वेडेचार गजाननाच्या शिष्यापरी. शिष्य गजानन महाराजांचा भास्कर पाटील होता साचा, झाला नुकताच अंत त्याचा अडगाव नामे ग्रामात. समर्थांचे शिष्य येथे येतील कशास, बळे करण्या उपवास सोडून बर्फी पेड्याला. पुसून एकदा यास पाहावे, तो काय म्हणतो ते करावे, मग हे खरे खोटे ठरवावे, उगीच तर्क नाही बरा. एक मनुष्य पुढे झाला, पितांबरासी पुसू लागला, तू कोण कोठील कशास आला, गुरु तुझा कोण असे? पितांबर बोले त्यावर, मी शेगावचा राहणार, मी शिंपी पितांबर शिष्य गजानन स्वामींचा. त्यांची आज्ञा मज लागून करण्या झाली पर्यटन, म्हणून येथे येऊन वृक्षापाशी बैसलो. तो आंब्याच्या मुळाशी मुंगळे होते बहुवसी, म्हणून बैसलो फांदीसी वृक्षावरी जाऊन. ऐसे ऐकता तो भाषण, लोक कोपले दारुण, अरे मोठ्याचे नाव सांगून चेष्टा ऐसे करू नका. कायम नेहमी राजाची राणी आवडते आहे साची, खळगी भरण्या पोटाची आले मजुरी करावया. देशमुख त्या गावीचा शामराव नामे साचा, तो बोलला ऐसी वाचा, अरे सोंगड्या ऐक हे. स्वामी समर्थ गजानन प्रत्यक्ष आहे भगवान, त्यांचे नाव सांगून बट्टा त्यांचा लावू नको. अरे वेड्या एका काळी त्यांनी ऐसी कृती केली, ऋतू नसता आणवली फळे आम्रवृक्षाला. त्यांनी फळे आणविली, तू नुसती पाणी आण भली, नाही तर या स्थली तुझी न दडगत लागेल. हा बाई राम पाटलांचा वृक्ष वठलेला आंब्याचा, तो पर्णयुक्त करी साचा, आमच्या देखते काळी. ऐसे नजरी करशील तरी मार खाशील, खरा असल्यास होशील वंद्या मा कारणे. काकी शिष्य सद्गुरूंचे काही अंशी निगती साचे, बापा त्यांच्याच तोडीचे, हा आहे न्यायजगी. नको करू उशीर, हा आंबा करी हिरवागार. ते ऐकता पितांबर गेला असे घाबरून, बोलला ऐसे नाडू नका, माझी सारी कथा ऐका. एका खाणीत निगती देखा, हिरे आणि गारा हो, तैसाच मी गार परी गजानन शिष्या भीतरी, बोललो नाही वेकरी यत्न किंचित खोटे हो. गारेवरून खाणीस नाही येत जगी दोष, मी निज गुरूंच्या नावास चोरून कैसे ठेवावे. शामराव म्हणे त्यावर नको करू चरचर, संकट शिष्यास पडता थोर, ते धावा करती सद्गुरूंचा. मग तो शिष्य त्यांच्या जरी नसला कृतीने अधिकारी, तरी सद्गुरूचा प्रभाव करी साह्य त्या आपल्या शिष्यास. ऐसी झाली आडवीर पितांबरासी साचार, झाला बिचारा चिंतातुर, काही न सुचे तयासी. त्या उठलेल्या झाडापाशी मिळाले अवघे पोरवासी, काय होते ते पाहावयासी मुले बायका समवेत.
निरुपाय होऊन अखेर पितांबराने जोडिले कर, स्तवन मांडिले अपार आपल्या सद्गुरुरायांचे. हे स्वामी समर्थ गजानन ज्ञानांबरीच्या नारायण, पदनांतांच्या रक्षणा धावू आता एकाळी. माझ्यामुळे दोष तुला येऊ पाहतो भक्तपाला, आपल्या वृद्धासाठी पाला आणि वाम्र वृक्षासी. माझी भिस्त तुझ्यावरी पाव माते लवकरी, ना तरी आली पाळी करी मजला येते मरण्याची. प्रल्हाद खरा करण्याला स्तंभी नरहरी प्रगटला, जनी चढविता सुळाला त्याचे पाणी झाले. जनीचा भार देवावर माझा आहे तुझवर, संत देवात अंतर मुळीच नाही राहिले. देवतेची असती संत, संततेचे देव साक्षात. मला लोक म्हणतात शिष्य गजाननाचा, माझे काही महत्व नाही ते अवघे तुझ्या ठाई. पुष्पामुळे किंमतेई जगी सूत्रा कारणे. तू पुष्प मी आहे सुत, तू कस्तुरी मी माती सत्य. तुझ्यामुळे चालेत संकट हे माझ्यावरी. आता न माझा अंत पाही गुरुराया धाव घेई, या उठलेल्या वृक्षाठाई आणि पर्णे कोमल. लोकास म्हणे पितांबर करा सद्गुरूंचा नाम गजर. जय जय गजानन साधुवर शेगावच्या अवलिया. लोक अवघे गजर करती तो पालवी फुटती वृक्षांप्रती. जननयनी पाहती त्या अगाध कौतुकाला, कोणी म्हणती असेल स्वप्न ते जे पडले आपणाला गुण. पहा चिमटा घेऊन आपल्याला कराणी, चिमटे घेऊन पाहती तो निमाली स्वप्न भ्रांती. यावरी कोणे म्हणती ही नजरबंदी असेल. गारुड्याच्या खेळात वाद्य होती सर्पसत्य, खापरे असून दृष्टीपत त्याचे रुपय दिसती की. तोही ब्रह्मनिमाला तोडून पाहता पर्णाला, फांदी वाटे तत्काळ आला चिक शुभ्रसा बाहेर. मंग मात्र खात्री झाली वाळल्या वृक्षा पालवी फुटली. श्री गजानन माऊली खरीच आहे महासंत. आता पितांबराविषयी शंका न धरणे मानसी, चला घेऊन गावासी हा त्यांचा शिष्य असे. यांच्या योगे करुण कधीतरी गजानन येतील कोडोली कारण. वासरासाठी गाई जैसी ते अवघ्यासी मानवले, पितांबरासी मिरवित नेले. ऐसे जेव्हा दिव्य झाले तेव्हा भाव उदेला. जैसा समर्थांनी आपुला शिष्य डोमगावी पाठविला, कल्याण नामे करुण भला कल्याण करण्या जगाचे. तैसेच केले गुरुवर्य श्री गजानन साजिरे, उदले हे भाग्य खरे त्या कोंडोली गावचे. श्रोते अजूनपर्यंत तो आंबा आहे कोंडालीत, इतरांपेक्षा संख्यात फळे ती तयाला. त्या पितांबराच्या भजनी कोंडोली गाव लागला जाणी, जेथे जाईल हिरकणी तेथे ती मोल पावे.
मठ पितांबरांच्या कोंडलीत झाला साचा आणि अंतही तयाचा ते ठाई झाला हो. आता इकडे शेगावात महाराज आपल्या मठात एक दिवशी उद्गीत चित्त होऊनिया बैसले. शिष्य त्यांचे कारण पुसू लागले कर जोडून. महाराज आपुले मन का हो अस्थिर झाले. ते महाराज बदले लोकाला. आमचा कृष्ण पाटील गेला, तो चिकन सुपारी आम्हाला रोज आणून देत असे. त्यांची झाली आठवण. राम त्यांचा मुलगा लहान, आता सुपारी चिकन कोण देतो या ठाया. राम थोर झाल्यावरी करील माझी चाकरी, म्हणून मी या मठांतरी आता ना तयार राहावया. ऐसे महाराज बोलता जना लागी लागली चिंता. महाराजांचा विचार आता दिसतो येथून जाण्याचा, म्हणून कसेही करून जाऊ न द्यावे त्या कारण. चला आपण धरू चरण महाराजांचे एवढा. ऐसा विचार मिळून केला. मंडळी आली मठाला. श्रीपतराव बंकटलाला ताराचंद मारुती मंडळीने धरिले चरण. महाराज आम्हा सोडून तुम्ही आपले ठिकाण राहण्याचे अन्य करू नये. तुमची इच्छा असेल जेथ तेथेच राहावाशे गावात, परी सोडण्याचे मनात ग्राम हे आणू नका. ते महाराज वाणी निघाली, तुमच्या गावात आहे दुफळी, मला कोणाची जागा मुळी नको येथे राहावया. जी कोणाची नसेल ऐसी जागा जरी द्याल तरीच राहणे होईल माझे या शेगावी. ऐसी गोष्ट ऐकली तेव्हा मंडळी चिंतावली. समर्थांनी आज्ञा केली मोठ्या पेचाची आपणा कोणाच्या जागेत राहण्या तयार नाहीत. सरकार यांच्या प्रित्यर्थ जागा ती देईल कशी. भूषण आपल्या साधूंचे सरकारास नाही साचे. बंकटलाल बोलता वाचे ऐसे संकट घालू नका. सरकार धार्मिक कृत्याला जागा देईल हा नवरला भरवसा तो आम्हाला हे राज्य परक्यांचे. म्हणून आम्हापैकी कोणाची जागा घ्या मागून साची, आहे तयारी आमुची ती तुम्हा द्यावयास. समर्थ केले भाषण, काय हे तुमचे अज्ञान, जमिनीची मालकी पूर्ण आहे सचिदानंदाची. राजे कित्येक भूमीवरी आजवरी झाले तरी जागा कशाची सरकारी, इच्छा मालक पांडुरंग. व्यवहार दृष्ट्या मालकपण येथे राजा लागून त्यांचे नाही भूषण. तुम्ही प्रयत्न करा जा, जागा मिळेल प्रयत्न करिता, पुढे नका बोलू आता. हरिपाटलांच्या हाता यश येईल निसंशय. हरिपाटलाकडे आली मंडळी ती अवघी भली, त्यांच्या सल्ल्याने मागितली जागा अर्ज करून. बुलढाण्याचा सर्वाधिकारी साहेब होता नामेकरी, त्याने एक एकर जागा खरी अर्जावरून दिली असे.
आणि ऐसे म्हणाला, तुम्ही 2 एकरास्तव अर्ज केला, परी मी तो तुम्हाला 1 एकर देतसे. तुम्ही 1 वर्षात जागा केला व्यवस्थित, तुमचा मी पुरवीत हेत जागा आणिक देऊन या. तो ठराव सरकारचा आहे दप्तरी नमूद साचा, समर्थांच्या वाणीचा प्रभाव खचित लोकांतर. मग हरी पाटील बंकटलाला निकते झाले वर्गणीला, द्रव्यनिधी क्षणात जमला आणि काम झाले सुरू. या पुढील अवघे वृत्त येईल पुढल्या अध्यायात. सत्पुरुषाचा पुरविण्यात हेत देवर आहे तत्पर सदा. विठू पाटील डोंगरगावचा, लक्ष्मण पाटील वाडेगावचा, जगू आंबाशे गावचा हे पुढारी वर्गणीचे. श्री दासगणू विरचित हा श्री गजानन विजय नाम ग्रंथ एका श्रोते सावचित्त निज कल्याण व्हावया. शुभं भवतु. श्री हरिहरार्पणमस्तु. इति श्री गजानन विजय ग्रंथस्य द्वादशोऽध्याय समाप्तम्. गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.